नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता नववी विषय मराठी आहे. तर मराठीमधील आपण दोन संतवाणी आ धरीला पंढरीचा चोर हा आपण ही कविता आहे बघा. संत जनाबाई याची लेखिका आहे. तर आपण या कवितेचे आपण प्रश्न उत्तरे म्हणजे स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला सुरुवात करुया. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला सुरुवात करुया आपण हा स्वाध्याय पाहायला. तर बघा, पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दांसाठी अभंगात आलेल्या उपमा लिहा. अ आहे विठ्ठल आणि आ आहे हृदय. तर विठ्ठलाला उपमा आलेली आहे पंढरीचा चोर आणि आ हृदय याला उपमा आलेली आहे बंदी खाना. तर बघा प्रश्न दुसरा, जोड्या लावा. एक आहे विठ्ठलाला धरले. तर बघा याचे उत्तर आहे, विठ्ठलाला धरले. तर त्याची जोडी बरोबर आहे आ भक्तीच्या दोराने. दोन आहे विठ्ठल काकुलती आला. तर बघा त्याचा पर्याय क्रमांक ई तू म्हणजे मीच या शब्दाने. तीन विठ्ठलाच्या पायी घातली बेडी. तर बघा त्याचे पहिलं अ शब्दरचनेच्या जुळणीने. तर त्यातील बघा प्रश्न तिसरा, काव्य सौंदर्य आपण पाहणार आहोत. तर बघा काव्य सौंदर्य मधला पहिला अ आहे सोह शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुलती आला, या ओळीतील विचार स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर बघूया. तर बघा उत्तर, संत जनाबाईंनी भक्तीचा दोर श्री विठ्ठलाच्या गळ्यात अडकून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडला. शब्दरचनेच्या साखळीच्या बेडीने त्याचे पाय जखडले. श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याच्यावर तू म्हणजे मीच या अहंभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल विनवणी करू लागला की मी तुझ्या हृदयात राहीन, पण सोह शब्दाचा मारा थांबव. विठ्ठलाने कायम हृदयात वास करावा म्हणून संत जनाबाईंनी ही कृती केली. त्यातील आ बघा, जने म्हणे बा विठ्ठला जीवे न सोडी मी तुला, या ओळीतून व्यक्त झालेला संत जनाबाईचा भाव स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर बघूया. तर बघा उत्तर, संत जनाबाईंना श्री विठ्ठल आपल्या हृदयात कायमचा राहावा असे वाटत होते, म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या कैदखान्यात कोंडला.
शिक्षा म्हणून शब्दरचनेची बेडी त्याच्या पायात घातली व सोह शब्दाचा मारा दिला. शेवटी श्रीविठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. या शेवटच्या उपायाने तरी श्रीविठ्ठलाने मनात घर करून राहावे असे संत जनाबाईंना वाटत होते. त्यातील ई बघा, प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंच्या मनातील विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावना दिसून येतात ते सांगा. तर बघा उत्तर, श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहिवास करावा असे संत जनाबाई यांना वाटत आहे. त्यासाठी एक वेगळाच उपाय त्यांनी योजला. त्यांनी विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून धरून आणला व हृदयाच्या बंदीखान्यात डांबला. तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दांची जुळणी करून बेडी घातली. त्याच्यावर सोह शब्दाचा मारा केला. इतकेच नव्हे तर त्याला जीवे न सोडण्याची समज दिली. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईचा श्री विठ्ठलाप्रती असणारा पराकोटीचा उत्कट भाव व्यक्त झाला आहे. तर बघा प्रश्न चौथा, अभिव्यक्ती अ, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात सांगा. तर आपण याचे उत्तर बघूया. तर बघा उत्तर, माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही व मन निष्ठेशी लीन होते. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या तिन्ही मूल्यांना नितांत महत्त्व आहे. जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण ही दोन संतवाणी धरीला पंढरीचा चोर हा स्वाध्याय आपण पाहिलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी.